पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 35वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
अजिंक्य सह्याद्री. अग्नी आणि पृथ्वी यांच्या धुंद प्रणयातून सह्याद्रीचा जन्म झाला. अग्नीच्या धगधगीत उग्र वीर्याचा हा आविष्कारही तितकाच उग्र आहे. पौरुषाचा मूर्तिमंत साक्षात्कार म्हणजे सह्याद्री. त्याच्या आवडीनिवडी आणि खोडी पुरुषी आहेत. त्याचे खेळणे खिदळणेही पुरुषी आहे. त्यात बायकी नाजूकपणाला जागाच नाही, कारण सह्याद्री हा ज्वालामुखीचा उद्रेक आहे. अतिप्रचंड, अतिराकट आणि अतिदणकट आणि काळा कभिन्न रामोशासारखा, पण मनाने मात्र दिलदार राजा आहे तो. अर्धांड सामर्थ्य हेच त्याचं सौंदर्य. तरी पण कधी काळी कुणा शिल्प सोनारांनी सह्याद्रीच्या कानात सुंदर आणि नाजूक लेणी घातली. त्याच्या आटीव आणि पिळदार देहाला कुणाची दृष्ट लागू नये म्हणून मराठी मुलखानं त्याच्या दंडावर जेजुरीच्या खंडोबाच्या आणि कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या घडीव पेट्या बांधल्या. त्याच्या गळ्यात कुणी सप्तशृंग भवानीचा टाक घातला. मनगटात किल्लेकोटांचे कडीतोडे घातले. सह्याद्रीला इतके नटवले सजवले तरी पण तो दिसायचा तसाच दिसतो, रामोशासारखा. तालमीच्या मातीत अंग घुसळून बाहेर आलेल्या रामोशासारखा. सह्याद्रीचा खांदा बांधा विशाल आहे, तितकाच तो आवळ आणि रेखीव आहे. त्याच्या घट्ट खांद्यावर असे कापीवकडे सुटलेले आहेत की तिथून खाली डोकावत नाही, डोळेच फिरतात. मुसळधार पावसात तो न्हाऊ लागला की त्याच्या खांद्यावरून धो धो धारा खालच्या काळदरीमध्ये कोसळू लागतात आणि मग तो आवाज घुमतो, तो ऐकावा. सह्याद्रीचे हसणे खिदळणे ते बेहोश खिदळत असतो. पावसाळ्यात शतसहस्त्र धारांखाली सह्याद्री सतत निथळत असतो. 4 महिने त्यांचे ते महास्नान चालू असते. काळ्या सावळ्या असंख्य मेघमाला त्याच्या राकट गालावरून आणि भालावरून आपले नाजूक हात फिरवीत घागरी घागरींनी त्याच्या मस्तकावर धारा धरून त्याला स्नान घालीत असतात. हे त्याचे स्नानोदक खळखळ उड्या मारीत त्याच्या अंगावरून खाली येत असते. त्याच्या अंगावरती तालमीची तांबडी माती या महास्नानात धुवून निघते, तरी सगळं साफ नाहीच, बरीचशी.
दिवाळी संपली की सह्याद्रीचा हा स्नान सोहळा संपतो. त्या हसऱ्या मेघमाला सह्याद्रीच्या अंगावर हिरवागार शेला पांघरतात. त्याच्या आडव्या भरदार छातीवर तो हिरवा गर्द शेला फारच शोभतो. कांचनाच्या, शंखासुराच्या, सोनचाफ्याच्या आणि बिट्टीच्या पिवळ्या जर्द फुलांची भरजरी किनार त्या शेल्यावर खुलत असते. हा थाटाचा शेला सह्याद्रीला पांघरून त्या मेघमाला त्याचा निरोप घेतात. मात्र जाताना त्या त्याच्या कानात हळूच कुजबुजून जातात, आता पुढच्या ज्येष्ठात मृगावर बसून माघारी येऊ हं, तोपर्यंत वाट पहा. रिकामे झालेले कुंभ घेऊन मेघमाला निघून जातात. दाट दाट झाडी, खोल खोल दऱ्या, भयाण घळी, अतिप्रचंड शिखरे, उंचच उंच सरळ सुळके, भयंकर तुटलेले ताठकडे, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, भीषण अन अवघड लवणे, घातकी वाकणे, आडवळणी घाट, अडचणींच्या खिंडी, दुर्लभ्य चढाव, आधारशून्य घसरडे उतार, फसव्या खोंगळ्या, लांबच लांब सोंडा, भयान कपाऱ्या, काळा कभिन्न दरडी आणि मृत्यूच्या जबड्यासारख्या गुहा, असे आहे सह्याद्रीचे रूप. सह्याद्री बिकट, हेकट आणि हिरवट आहे. त्याच्या कुशी खांद्यावर राहायची हिंमत फक्त मराठ्यात आहे आणि वाघातही आहे, कारण तेही मराठ्यांइतकेच शूर आहेत. सह्याद्रीच्या असंख्य रांगा आहेत, उभ्या आणि आडव्यासुद्धा. सह्याद्रीच्या पूर्वांगास पसरलेल्या डोंगरामधील गल्ल्या या फार मोठमोठ्या आहेत. कृष्णा आणि प्रवरा यांच्या दरम्यान असलेल्या गल्ल्यातच 24 मावळे बसली आहेत. दोन डोंगर रांगांच्या मधल्या खोऱ्याला मावळ म्हणतात. एकेका मावळात 50-50 ते 100-100 अशी खेडी नांदतायत. प्रत्येक मावळामधून एक तरी अवखळ नदी वाहतेच. सह्याद्रीवरून खळखळणारे तीर्थवणी ओढ्या नाल्यांना सामील होते. ओढे नाले ते या मावळगंगाच्या स्वाधीन करतात. सगळ्या मावळगंगा हे माहेरचे पाणी ओंजळीत घेऊन सासरी जातात. त्या नद्यांची नावं त्यांच्या माहेरपणच्या अल्लडपणाला शोभतील अशीच लाडीक आहेत. एकीचं नाव आहे कानंदी, दुसरीचे गुंजवणी, तिसरीचे कोयना, तर काही जणींची नावे त्यांच्या माहेरच्या मंडळींनी फारच लाडीक ठेवली आहेत. एकीला म्हणतात कुकडी, तर दुसरीला म्हणतात घोडी, तिसरीला म्हणतात मुठा, तर चौथीला वेलवंडी. काही नावे ठेवण्याची रीत. चार चौघीत अशा नावांनी हाक मारली की मुलींना लाजल्यासारखं नाही का होत? कित्येक मावळांना या नद्याचीच नावं मिळाली आहेत. कानंदी जिथून वाहते ते कानखोरे, मुठेचे मुठेखोरे, गुंजवणीचे गुंजण मावळ, पवनेचे पवन मावळ, आंध्रेचे अंदर मावळ आणि अशीच काही. मावळच्या नद्या फार लहान, इथून तितक्या, पण त्यांना थोरवी लाभली आहे गंगा यमुनांची. सह्याद्री हा सहस्त्र गंगाधर आहे.
मावळामध्ये सह्याद्रीच्या उतरणीवर नाचणी म्हणजेच नागली पिकते. नाचणीची लाल लाल भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कांदा हे मावळचं आवडतं पक्वान्न आहे. हे पक्वान्न खाल्लं की बंड करायला बळ येतं. भात हे मावळचं राजसन्न आहे. आंबेमोहर भातानं मावळी जमीन घमघमत असते. अपार तांदूळ पिकतो. काही मावळात तर असा कसदार तांदूळ पिकतो की शिजणाऱ्या भाताच्या पेजेवर तुपाळ थर जमतो. खुशाल वात भिजवून ज्योत लावा, नाजूक आणि सोन्यासारखा उजेड पडेल. महाराष्ट्राच्या खडकाळ काळजातून अशी ही स्निग्ध प्रीत द्रवते. मावळे एकूण 24 आहेत. पुण्याखाली 12 आहेत आणि जुन्नर शिवनेरी खाली 12 आहेत. मोठा अवघड मुलूख आहे हा. इथे वावरावे वाऱ्यानं, मराठ्यांनी नि वाघांनीच. पण सुलतान राज्य करत होते. रामदेवराव यादवांच्या पाठीशी सह्याद्री उभा असूनही महाराष्ट्र स्वराज्य हरला. कारण यादव सह्याद्रीला विसरले, स्वराज्य बुडाले. सह्याद्रीच्या नकळत सुलतान महाराष्ट्रात आले. जर रामदेव सह्याद्रीच्या आश्रयानं अल्लाउद्दीनशी लढला असता तर? तसे घडले मात्र नाही. पारतंत्र्य कपाळी आले. ज्यांनी सह्याद्रीकडे दुर्लक्ष केले ते पस्तावले. सह्याद्री उगीचच्या उगीच या दारुड्या सुलतानांच्या साखळदंडात अडकला गेला. सह्याद्रीवरचे किल्ले म्हणजे घटोत्कचाच्या आणि भीमाच्या बळाचे योद्धे होते. दऱ्या आणि अरण्य म्हणजे अजिंक्य आश्रयस्थाने होती. पण आता ती सर्व सुलतानाच्या पंजाखाली होती. बहमनी सुलतानांच्या ऐन राक्षसी अंमलातही सह्याद्री आणि त्यांच्या मराठ्यांनी एकदा सुलतानाला असा काही भयंकर तडाखा दिला होता की तिथून पुढे सह्याद्रीशी वागताना ते मोठ्या सावधतेने वागत. साखळदंडांनी बांधलेल्या सिंहाशी वागताना जसा सावधपणा ठेवावा लागतो ना, अगदी तसा. एकदा फार मोठी गंमत झाली. अल्लाउद्दीन शाह सानी या बहमनी सुलतानाच्या कारकिर्दीतली ही गोष्ट. सुलतानाने आपला शूर आणि क्रूर सरदार मलिक उत्तुजार याला 10,000 फौज घेऊन कोकणातील किल्ल्यांचा ताबा घेण्यास पाठवलं. या 10,000त 3,000 अरबी घोडेस्वार होते. कोकणात शिर्के म्हणून प्रख्यात मराठा घराणे सह्याद्रीच्या बळकट आश्रयाने राहत होते. त्याचप्रमाणे खेळणा उर्फ विशाळगड या किल्ल्यावर शंकरराय मोरे या नावाचा एक असाच मराठा वाघ बळ धरून राहिला होता. त्या भयंकर क्रूर आणि सामर्थ्यसंपन्न सुलतानशाहीच्या काळातही हे दोन मराठे आपापल्या किल्ल्यावर ताट मानेने उभे होते. वाकतही नव्हते आणि मोडतही नव्हते. मोठमोठी साम्राज्य सुलतानांनी बुडवली आणि हे मराठे मूठभर मावळ्यांच्या माकड फौजेनिशी एवढे टिकले कसे? हेच सामर्थ्य आहे सह्याद्रीचं, त्यांच्या अरण्यांचं आणि किल्ल्यांचं.
मल्लिक उत्तुजार शिर्क्यांच्या किल्ल्यावर, बहुधा हा प्रचितगड असावा, तिथं चालून आला आणि शिर्के झटकन शरण आले. ते स्वतःच मलिकांच्या स्वाधीन झाले. मलिक खुश झाला. त्याने शिर्क्यांना सांगितलं की तू जर का धर्म सोडायला तयार असशील तरच जगशील, नाहीतर आम्ही तुला ठार मारणार. शिर्के कबूल झाले. काय हरकत आहे, सर्व धर्म सारखेच. शिर्क्यांनी कबूल केले. पण शिर्के म्हणाले, प्रथम आपण शंकरराय मोरे खेळणागडावर आहे त्याला बाटवू, म्हणजे नंतर आम्हाला त्याचा जाच होणार नाही. बरोबर होतं शिर्क्यांचं. समानता असली म्हणजे विषमता राहत नाही. मलिक उत्तुजारला हे लगेच पटलं. एका दगडात दोन पक्षी. लागलीच खेळणागडावर स्वारी करायचं ठरलं. खुद्द स्वतः शिर्क्यांनी आपली चिवट आणि निवडक मराठी शिपाई मंडळी घेऊन मलिकच्या बरोबर खेळण्याकडे कूच केले. वाट सह्याद्रीच्या भयंकर पहाडातून आणि जंगलातून होती. हे पहाडांचं स्वरूप पाहून काही दख्खनी आणि हबशी कामगारांनी मलिकाबरोबर खेळण्याकडे येण्याचं साफ नाकारलं. मलिकने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, ते मागेच राहिले. मलिक आणि शिर्के फौजेसह चालू लागले. वाटाड्याचं काम अर्थातच शिर्क्यांकडे होतं. पहिले 2 दिवस शिर्क्यांनी सरळ आणि त्यातल्या त्यात सोप्या वाट्यानं पाहुणे मंडळी नेली. पण तिसऱ्या दिवशी मात्र अशा काही एका भयंकर बिकट वाटेने नेलं की प्रख्यात इतिहासकार फेरिस्ता लिहितो, त्या घोर अरण्यात भिवून मर्द वाघही गर्भगळीत व्हावा. घाटातील वाट इतक्या वाकड्या तिकड्या होत्या की त्याची तुलना कुरळ्या केसांशी केली तरी अपुरी ठरेल. तो पर्वतांचा भयंकर देखावा पाहून प्रत्यक्ष राक्षस आणि भूतेही तिथल्या कड्यापाशी किंवा गुहांपाशी आल्यानंतर दचकून जावीत. या अरण्यात कधीही सूर्याचा कवडसा सुद्धा पडला नसेल. तिथे वाढलेले गवतही सर्पाच्या विषारी दातांप्रमाणे तीक्ष्ण होते. हवा तर अजगराच्या श्वासासारखीच. वाऱ्याची प्रत्येक झुळूक विषारी वाटे. अशा भयंकर ठिकाणी गेल्यानंतर मलिक उत्तुजारचे सैनिक भिवून गेले, थकून तर गेलेच, आणि शिर्क्याने नंतर त्यांना त्याहूनही घोर आणि गडद अरण्यात नेले. तिथली वाट तर अशी बिकट होती की तिथे वाऱ्याला सुद्धा मोकळेपणानं वाहता येत नव्हतं. तीनही बाजूंना आसमानाला भिडलेले पहाड होते. सैन्याला धड चालता येईना, हुकूम देणेही कठीण होऊन गेले. त्यातच मलिक उत्ताजारला रक्ताची हागवण लागली. इतके होऊन अजून खेळणागड आणि शंकरराय मोरे किती दूर होतं सैतान जाणे. मलिक उत्तुजारच्या सैनिकांना तंबू ठोकायलाही जागा मोकळी सापडत नव्हती. ते तसेच जमिनीवर पडले. मराठ्यांना आणि शिर्क्यांना मात्र या प्रवासात काहीच विशेष वाटत नव्हतं, कारण सह्याद्री त्यांच्या जन्माचा सोबती होता. फेरीस त्याच्या तोंडूनच पुढचं ऐकलेलं बरं.
याप्रमाणे थकून भागून अव्यवस्थित रीतीने मलिकची फौज विश्रांती घेत पडलेली असता तोच विश्वासघातकी नीच शिरका खेळण्यावर शंकररायकडे गेला सुद्धा आणि शंकररायाला सांगितलं की मलिक उत्तुजारला सर्व फौजेनिशी तुझ्या जबडात आणून सोडलंय. लगेच शंकरराय मोठी फौज घेऊन निघाला आणि अरण्यात पहाडात कोंडल्या गेलेल्या या फौजेवर शंकररायाच्या लोकांनी रात्री धाड घातली. फेरिस्ता म्हणतो, अशा या पराधीन आणि दुर्बळ स्थितीमध्ये उत्तुजारच्या फौजेला मेंढ्याप्रमाणे कट्यारींनी आणि तलवारींनी 7,000 शिपायांसह मराठ्यांनी कापून काढलं. यावेळी वारा जोराचा सुटला होता, त्यामुळे झाडांच्या फांद्या एकमेकांवर आदळून जो मोठा गोंगाट चालला होता त्यात या शिपायांच्या किंकाळ्या एकमेकांना सुद्धा ऐकू आल्या नाही. बड्या बड्या 500 सय्यदांसह आणि 10,500 शिपायांसह मलिक उत्तुजार खतम झाला. दिवस उजाडायच्या आत ही कामगिरी पार पाडून शंकरराय आपल्या लोकांसह निघून सुद्धा गेले. कोकणच्या कोळसुंद्याने वाघाची अशी दाणादाण उडवली. मोहम्मद कासिम फेरिस्ता हा लेखक आदिलशहाच्या आणि निजामशहाच्या पदरी होता. असा आहे सह्याद्री, असे आहेत मराठे आणि अशी मराठ्यांची युद्धनीती. या युद्धनीतीला आणि रीतीला गनिमी कावा असं लाडकं नाव आहे. मलिक अंबरनेही हीच रीत उचलली होती. शहाजीराजे याबाबतीत पंडित होते. त्यांच्या हाताखाली तयार झालेले शामराज पंत, रघुनाथ पंत, गोमाजी नाईक, पानसंबळ, माणकोजी, दहातोंडे वगैरे चेले आता शिवबाच्या हुतुतूत सामील झाले होते. गनिमी कावा त्यांच्या आणि सह्याद्रीच्या हाडीमाशी खेळला होता. पण असा हा भीमरूपी अजिंक्य सह्याद्री गुलामगिरीत पडला होता. तो चडफडत होता. गेली 300 वर्षे तो जो भेटेल त्याला सांगत होता, अरे बंड करा, बंड करा, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. माझ्या हृदयात दडा, माझ्या खांद्यावर चढा, माझ्या कानामागून लढा, तुम्हीच जिंकाल. पण सह्याद्रीकडे आजपर्यंत कोणाचंच लक्ष गेलं नव्हतं. शहाजीराजांची आणि सह्याद्रीची ओळख झाली तेव्हाच शहाजीराजांनी ओळखलं की सह्याद्रीसारखा सखा दुसरा कोणीच नाही, सह्याद्रीसारखा गुरु दुसरा कोणी नाही. आणि या सह्याद्रीचा गुरुपदेश घेतला गनिमी कावा. निजामशाहीच्या नावाखाली मराठेशाही स्थापण्याचा उद्योग जेव्हा शहाजीराजांनी आरंभला होता तेव्हा ते धावले सह्याद्रीकडेच. पण शहाजहान बादशाहनं डाव घाव करून अखेर शहाजीराजांची आणि सह्याद्रीची कायमची ताटातूट केली. आदिलशहाला शहाजहांनी निक्षून बजावलं होतं की या शहाजी भोसल्याला महाराष्ट्रात ठेवू नका, धोका आहे त्यात, त्याला लांब कुठेतरी पाठवा. आणि म्हणूनच शहाजीराजे कर्नाटकात जाऊन पडले. त्यांची आणि सह्याद्रीची कायमची ताटातूट झाली.
महाराष्ट्राचे स्वातंत्र्य बुडाल्यापासून सह्याद्री हळहळत उभा होता. पिढ्या मागून पिढ्या जात होत्या. 14 पिढ्या अशाच गेल्या. आता तो अगदी निराश, उदास, हताश, डोळे झाकून निपचित पडला होता. आणि एके दिवशी सह्याद्रीच्या बगलेत किंचित गुदगुल्या झाल्या. सह्याद्रीने डोळे किलकिले करून मान वळवून पाहिलं. कोण कोण माझ्या काखे बगलेत चुळबुळ करतोय? कोण करतोय? एक गोंडस बाळ तुरतुरू रांगत होतं, खुदुखुदू हसत होतं, दुडूदुडू धावत होतं. सह्याद्रीला कौतुक वाटलं. ते गोंडस बाळ हळूहळू खेळू लागलं. लढाईचे खेळ, किल्ले जिंकण्याचे खेळ. सह्याद्रीला आनंद झाला. त्याचा त्या बाळावर जीव जडला. त्या बाळाचे नाव शिवाजी. शिवबाचे वय, त्याचे मित्रवलय आणि त्याच्या अंतरीचे निश्चय वाढू लागले. शिवबाच्या आणि त्याच्या मित्रांच्या साहसी खेळण्या बागड्यातून सह्याद्रीला केवढा मोठा आनंद लाभत होता. त्या मुलांच्या हातापायाच्या स्पर्शानेच सह्याद्रीच्या आशा, महत्वाकांक्षा, पराक्रम उसळून उठत होता. 350 वर्षांनी पुन्हा त्याला रम्य स्वप्ने पडू लागली होती. घनदाट रात्र उलटल्यानंतरची पहाटेची स्वप्न खरी होतात म्हणे.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 35वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.